जतकरांसाठी मोठी बातमी. आता MRI टेस्टसाठी दूर जाण्याची गरज नाही. आपल्या जत शहरात पहिल्यांदाच उपलब्ध आधुनिक MRI सुविधा, तेही कमी दरात. अत्याधुनिक मशीनद्वारे तपासणी, जलद व विश्वासार्ह रिपोर्ट सेवा, अनुभवी डॉक्टर्स व तज्ज्ञ स्टाफ, अचूक निदान. आता MRI होईल जतमध्येच, तुमच्या जवळ, तुमच्या शहरात. आमचा पत्ता: श्री छत्रपती संभाजी महाराज चौक, जत. Mobile number 7219828227.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा शिक्षणाविषयी असणारा दूरदृष्टीपणा सर्वांनी जोपासावा, माजी मंत्री जयंत पाटील यांचे प्रतिपादन. जयंत स्पंदन फाउंडेशनतर्फे आदर्श शिक्षक सन्मान पुरस्कार सोहळा उत्साहात संपन्न. शिक्षक दिनाचं औचित्य साधून जत येथील शोभा हॉल इथं जत तालुका राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या मार्गदर्शनाखाली जयंत स्पंदन फाउंडेशन आदर्श शिक्षक सन्मान सोहळा नुकताच उत्साही वातावरणात संपन्न झाला. या सोहळ्याकरता शिक्षकासह अनेक मंडळींनी आपला आग्रही सहभाग नोंदवला. या कार्यक्रमास राज्याचे मंत्री जयंत पाटील, माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या शुभ हस्ते या आदर्श शिक्षक पुरस्काराचं वितरण मोठ्या थाटामाटात संपन्न झाले. कार्यक्रमास जयंत स्पंदन फाउंडेशनचे श्री विवेक कोकरे यांनी केलेले प्रास्ताविक भाषणानं साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतले. या भाषणाद्वारे त्यांची शिक्षकांविषयी असणारी तळमळ स्पष्टपणे दिसून येत होती. सामूहिक प्रार्थनेअंती कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी बोलताना माजी मंत्री माननीय जयंत पाटील यांनी शिक्षणाविषयीचे महत्त्व व सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा थोर विचार आपल्या अभ्यासू भाषाशैलीत मांडला. या कार्यक्रमात जत तालुका राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जत तालुका अध्यक्ष मनसूर चाचा खतीब, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे, रमेश पाटील यांसह आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. चला तर ऐकू माजी मंत्री माननीय श्री जयंत पाटील यांचे अभ्यासू वक्तव्य त्यांच्याच बोलक्या भाषेत.
राष्ट्रपती पदावर बसवण्याचं काम पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तेव्हाच्या सर्व मान्यवर नेत्यांनी केलं. मला वाटतं की त्याचा उद्देश एकच होता, या देशातल्या कानाकोपऱ्यात ज्या अंधश्रद्धेनं व्यतीत असणारे, शाळेत कधीच जाणार नाही अशी भूमिका घेणारा जो एक वर्ग होता, त्या सर्वांनाच या देशामध्ये शिक्षणाचं महत्व पटावं, शिक्षण किती घेणं आवश्यक आहे आणि शिक्षण घेतलेला माणूस प्रगतीपथावर कुठंपर्यंत जाऊ शकतो याचा आदर्श सर्वपल्ली राधाकृष्णनच्या रूपाने तेव्हाच्या राज्यकर्त्यांनी देशासमोर उभा केला.
आणि तो उभा करत असताना या देशातल्या नव्या पिढीला तेव्हाच्या लक्षात आलं की शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि या देशातले, ज्या देशात टाचणी तयार होत नव्हती, सुई तयार होत नव्हती, त्या देशातली माणसं जगाच्या पाठीवर इतकी पुढे गेली की अंतराळयान तयार करण्यापासून चंद्रावर पोहोचेपर्यंत, मंगळावर यान पाठवण्यापर्यंत भारताने आता हळूहळू मजल गाठलेली. हे सगळं ज्ञानातून येतं आणि ज्ञानाच्या शिवाय जगात काही आता राहिलेलं नाही. आता मुली लग्नाला ज्यावेळी मुलाकडं स्थळ घेऊन आई वडील मुलीचे जातात, त्यावेळी त्याला पहिल्यांदा त्याचं शिक्षण विचारतात. 40 वर्षापूर्वी माणसं विचारायची जमीन किती आहे, शिक्षण विचारायचे नाही. शिकू दे, पण जमीन किती आहे, कारण जमीन ज्याला असेल त्यालाच मुली द्यायच्या असा आग्रह असायचा. किमान काहीतरी मागे असलं पाहिजे अशी भूमिका असायची. आज मात्र भारतामध्ये, खास करून महाराष्ट्रात, खास करून आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात अशी लोक आहेत की जी काहीही घरात नाहीये, पण अमेरिकेत जाऊन शिकायला आणि अमेरिकेत जाऊन त्या ठिकाणी व्यवसाय करायला लागले. अशी अनेक मुलं, तरुण मुलं आहेत जे इंजिनियर झाले, डॉक्टर झाले, घरात काही नाहीये, आई वडील रानात जातात. अशी मुलांची, आशांची मुलं PSI झाली, DYSP झाली, UPSC ला पास व्हायला लागली. हे परिवर्तन मित्रांनो मागच्या 40-50 वर्षात झालेलं आहे. हे साधं परिवर्तन नाहीये. असाच या देशाच्या पलीकडे समुद्र पार करून गेला की आफ्रिका खंड आहे. आफ्रिका खंडात सगळे प्रयत्न, सगळे प्रयोग झाले तरी तो देश, तो खंड सुधारलेला नाही. आजही जुन्याच पद्धतीमध्ये, अंधश्रद्धेमध्ये अडकलेला तो सगळा खंड आहे. आणि म्हणून गोऱ्या लोकांनी तिथं जाऊन राज्य केलं तर त्यांना घालवण्याची दक्षिण आफ्रिकेपेक्षा फार कुठं काही फार मोठी मोहीम निघाली. आणि म्हणून हा देश एकमेव असा असेल की 1947-48 साली फार मोठ्या प्रमाणात साक्षरता नसलेला देश आता हळूहळू साक्षरतेच्या जवळ पोचला. याच्यात 5 सप्टेंबरला तुमचा सत्कार सर्वपल्ली राधाकृष्णनच्या स्मरणाच्या निमित्तानं ज्यावेळी करतो देश, त्यावेळी तुमच्याबद्दल, शिक्षणाबद्दल आदर व्यक्त करण्याचाच भाव होता. आणि म्हणून विवेक कोकरेंनी तुम्हा सगळ्यांना इथं बोलवून जत तालुक्यातल्या सामान्य घरात देखील हा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे की शिक्षकांचा आदर ठेवा आणि शिक्षकांच्या शिक्षणाला जास्त असं महत्त्व देण्याचं काम करा. हा प्रयत्न विवेक कोकरेंनी केला. विवेक कोकरे हे युवकांचे जिल्ह्याचे
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.